नमस्कार मित्रांनो, गॅस जोडीधारकांना ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. ई-केवायसी असेल तरच अनुदान मिळणार आहे, अन्यथा गॅसचे अनुदान बंद होऊ शकते. आपण सामान्य ग्राहक म्हणून गॅस जोडणी घेतलेली असेल किंवा उज्ज्वला योजनेतून गॅस जोडणी घेतलेली असेल तर तुम्हाला केंद्र शासनाच्या निर्देशानुसार ई-केवायसी करणे आवश्यक आहे. यावरून गॅस जोडणी असलेला ग्राहक तोच आहे याची खात्री पटणार आहे. गॅस अनुदानही ई-केवायसी असेल तरच मिळणार आहे. तुम्ही ई-केवायसी केली का? लवकरच करून घ्या, नाहीतर गॅसचे अनुदान बंद होऊ शकते. One family one gas connection या केंद्र शासनाच्या धोरणानुसार गॅस जोडणी दिली जाते. केंद्र सरकारकडून सामान्य गॅसधारकांना एका सिलेंडरमागे 9 रुपये तर उज्ज्वला योजनेतील गॅस सिलेंडरमागे 300 रुपये सबसिडी मिळते. ग्राहकांची ओळख पटावी, खात्री व्हावी तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर जमा होऊ नये या हेतूने ई-केवायसी मोहीम राबवली जात आहे. गॅसधारकांनाही स्वतःहून पुढे येऊन ई-केवायसी करून घ्यावी असे आवाहन पुरवठा विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. सबसिडी 200 रुपयावरून 300 रुपये मिळणार आहे. याबद्दल माहिती घेऊया. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ झाल्याने सर्वसामान्यातून नाराजी पुढे येत आहे. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये शासनाने सिलेंडर मागे 200 रुपये कमी केले. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळाला. विशेष म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे गॅस जोडण्या आहेत त्यांना 200 रुपयावरून 300 रुपये अनुदान करण्यात आले आहे. परंतु हे अनुदान मिळवण्यासाठी ई-केवायसी करणे अतिशय महत्त्वाचे आहे. अन्यथा संबंधित लाभार्थ्यास अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ येणार आहे. तर उज्ज्वलाचे अनुदान किती आहे ते बघूया. गतवर्षी सप्टेंबरमध्ये उज्ज्वला गॅसधारकांना 200 रुपयाची व ऑक्टोबरमध्ये आणखीन 100 रुपयाची सबसिडी LPG जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार 300 रुपयाची सबसिडी या योजनेतील गॅसधारकांना मिळते. गॅस सिलेंडर खरेदी करताना 930 रुपये भरल्यानंतर 300 रुपयाचे अनुदान थेट ग्राहकाच्या खात्यात जमा होते. तर ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. केंद्र शासनाने एका कुटुंबाला एक गॅस कनेक्शन असे धोरण ठरविले आहे. सबसिडी वितरणात सुलभतेसाठी आता उज्ज्वला अन्यथा सामान्य सर्वच गॅसधारकांना ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. तर अनुदान कोणाचे होईल बंद ते बघूया. प्रत्येक गॅस जोडीधारकांना ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. अन्यथा गॅसवरील मिळणारे अनुदान बंद होणार आहे. त्यासाठी ई-केवायसी करणे गरजेचे आहे. आधार कार्डची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक, गॅस जोडणी ग्राहक पुस्तिका लागते. ग्राहकांची फेस रीडिंग किंवा थम्स हे पर्याय आहेत किंवा प्रक्रिया तत्काळ करून घ्यावे असे आवाहन केले आहे. आतापर्यंत किती लाभार्थ्यांना ई-केवायसी करायची? हिंगोली जिल्ह्यातील गॅस जोडणीधारकांपैकी जवळपास निम्मे लाभार्थ्यांनी ई-केवायसी केली आहे. उर्वरित गॅसधारकांनाही ई-केवायसी करावे असे आवाहन केले आहे. ही बातमी तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.